कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय चौथा, श्लोक 26वा. श्रोत्रादीनीन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्वति शब्दादिविषयानन्य इंद्रियाग्निषु जुह्वति. काही जण आपल्या इंद्रियांना संयमाच्या अग्नीत होम करतात, तर काही जण शब्दादी विषयांना इंद्रियांच्या अग्नीत समर्पित करतात, अर्थात अर्पण करतात. सर्वाणींद्रिय कर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयम योगाग्रो जुह्वति ज्ञानदीपिते. काही जण सर्व इंद्रिय कर्मे आणि श्वसनाचे कर्म आत्मसंयमाच्या योगाग्नीत अर्पण करतात, जो ज्ञानाच्या प्रकाशाने उजळलेला असतो. द्रव्ययज्ञास्तपो यज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रतः. काही जण द्रव्ययज्ञ, तपयज्ञ, योगयज्ञ करतात, तर काही जण स्वाध्याय आणि ज्ञानयज्ञ करतात. हे सर्व कठोर व्रताचे पालन करणारे साधक असतात. अपाने जुह्यति प्राणम प्राणे अपानम तथा परे प्राणापान गतिरुद्ध्वा प्राणायाम परायणः. काही जण प्राण अर्थात श्वास अपानात आणि अपान प्राणात अर्पण करतात. काही जण प्राणायामाच्या योगाद्वारे श्वसनाचे मार्ग रोखून यज्ञ करतात. अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्यति सर्वे अपेत यज्ञविदो यज्ञक्षपित कल्मषः. काही जण योग्य आहार घेऊन प्राण्यांना प्राणातच होम करतात. हे सर्व यज्ञ जाणणारे साधक आहेत आणि यज्ञाद्वारे त्यांचे सर्व पाप नष्ट झालेले असते. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.